शहापूर तालुक्यातील उंबरमाळी येथे मुंबई नाशिक महामार्गावर मुंबईहून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या महामार्गावर एक कार नाल्यातील झाडाझुडपात पडलेल्या अवस्थेत आढळून आली. या कारचा अपघात चार ते पाच दिवसापूर्वी झाले असावे असा अंदाज असून गुरे चारण्यासाठी उंबरमाळी येथील एक महिला गेली होती. गुरे चारत असताना तिचे लक्ष झाडाझुडपात पडलेल्या कारकडे गेले. सदर महिलेने जवळ जाऊन बघितले तर या कारमधून दुर्गंधी येत होती. जवळच असलेल्या उंबरमाळी ग्रामस्थांना बोलून घेतले व आपत्ती व्यवस्थापन टीम कसारा यांना व कसारा पोलीस यांना याची माहिती दिली. घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन टीमचे सदस्य श्याम धुमाळ व त्यांची टीम घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. कसारा पोलीस ठाण्याचे प्रभारी सुरेश गावित, पोलीस उपनिरीक्षक सागर जाधव, पोलीस कर्मचारी उमेद चौधरी यांच्या मदतीने क्रेनच्या मदतीने त्यांनी कारची तपासणी केली असता या कारमध्ये तीन मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आले. कारची माहिती घेतली असता ही कार मुंबई अंधेरी खार येथील असल्याचे समजले. अधिक तपास केला असता या कारमध्ये यज्ञेश वाघेला सह अन्य दोघांचे मृतदेह असल्याची माहिती मिळाली. या तिन्ही मृतदेहाचे वय अंदाजे पंचवीस ते तीस असल्याचे समजले जात आहे. आपत्ती व्यवस्थापन टीम सदस्यांनी मृतदेह बाहेर काढून मृतदेह खासगी टोल रुग्णवाहिकेतून कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात रवाना केले आहे. लोकशाही क्षेत्रासाठी शहाबाज दिवकर, शहापूर.